भादव्यातलं ऊन होतं. ऊन इतकं होतं की त्याच्याकडे बघवत नव्हतं. तेवढ्यात बोहारणीची हाक ऐकू आली. आवाजाची त्यांची विशिष्ट पट्टी असते. सुमाताईंनी तिला बोलावलं. डोक्यावरचं ओझं उतरवलं आणि तिला पाणी दिलं. सुमाताईंनी साड्या काढल्या. बराच वेळ त्यांची हुज्जत चाललेली होती. शेवटी त्यांचा सौदा झाला आणि तिने नव्या साड्या घेऊन एक प्लॅस्टिकचा टब त्यांना देऊन टाकला. बोहारणीबरोबर हुज्जत घालायला सुमाताई पुरून उरल्या होत्या. सुमाताईंनी तिला विचारले, एवढ्या उन्हात का आलीस? ऊन उतरल्यावर तरी यायचं. बोहारीण सांगू लागली, यावंच लागलं. नवऱ्याचं काम नीट चालत नाही. पोरांना शिकायचं आहे. आमच्यासारखं दुःख त्यांच्या वाट्याला यायला नको. उन्हात पावसात फिरून पोरांचं भविष्य घडवायचं आहे मला. यातूनच जेवढे पैसे मिळतील तेवढ्यांची मला फी भरायची आहे. एवढं बोलून ती निघाली दुसऱ्या गल्लीत. सुमाताई मात्र जागेवरच बसून विचार करीत बसल्या. या बाईकडे पैसे नाही तरी केवढी मुलांना शिकवण्याची जिद्द आहे आणि मुले पण चांगली निघाली. सुमाताई भूतकाळात गेल्या. आपला एकच मुलगा, तोही मनासारखा शिकला नाही. वडील खूप कडक असायचे. पैसे पण होते, पण त्याला शिक्षणामध्ये रस वाटला नाही. तासांना बसत नसे. आपण कुठे कमी पडलो याचा त्या विचार करू लागल्या. मुलं घडवायची म्हणजे नेमकं काय करायचं? संस्काराचा अर्थ नेमका काय आहे? सुमाताई पूर्णपणे गोंधळून गेल्या. मागेल ते त्याला देत गेलो आपण. नाही म्हणायची सवय नाही लावली आपण त्याला. त्या त्याच्याही अवास्तव मागण्या वाढतच गेल्या. शिक्षण बाजूला गेले. शेवटी पोट भरायचं म्हणून त्याला पडेल ती कामं करावी लागतात. आईवडिलांनी नुसत्या मागण्या पुरूनही उपयोग नाही. मुलांनी तेवढी जाणीव ठेवली पाहिजे. जबाबदारी घेतली पाहिजे. शेजारच्या आजींनी विचारलं, घेतला का गं टब? सुमाताई एकदम भानावर आल्या. नंतर त्या घरात गेल्या. डोक्यातून मात्र ती बोहारीण जाईना. अंगावरची फाटलेली साडी आणि झिजलेलं शरीर त्यांना सारखं दिसत होतं. शेवटी त्यांनी स्वतःच्या मनाची समजूत काढली. दात आहेत तर चणे नाहीत आणि चणे आहेत तर दात नाहीत. शिक्षणाला.